विचारांचे व्यासपीठ असलेले News life chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आज सिद्धिविनायक गण गणपतीच्या पटांगणामध्ये आज सन्माननीय व्यासपीठावरती आदरणीय आमचे चंदगड तालुक्याचे भाग्यविधाते परमानंद पाटील साहेब, आमचे मित्रबंधू माजी मंत्री, माजी महापौर आमचे साळुंखे साहेब, नागेश बाबा, सर्वच व्यासपीठ बोलतो, माफ करा एक एक मिनटं बोलायचं आहे. आणि इथे जमलेले सर्व, प्रथम मी जो आज देशाची सीमेचं रक्षण करून, आपलं रक्षण करून देश सेवा बजावून आज आलेले माझे सन्माननीय वडीलधारी सर्व सैनिक बांधव, जे जय जवान आणि जे किसान, जे किसानची मुलं आज सकाळी नऊ वाजल्यापासून आत्तापर्यंत मी गाडीवरती होतो नाही बाईकवरती होते, मला सांगायला पण लाज वाटते. मी दहा वेळा बोललो त्यांना गाडीवरती घ्या, कारण गाडीवरती घेणार किती जणांना, हजारच्या वरती बाईक रॅली होत्या. आणि जेवले पाच वाजता, म्हणून त्यांना त्यांच्या चरणाला हात लावून त्यांची मी माफी मागतो आणि त्यांना असाच आशीर्वाद आपल्याकडे राहावा त्यांना आशीर्वाद म्हणजे अपेक्षा करतो. आणि सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतो की बाबा रे, रोज बघताय पाच वर्ष मी कशात तर तुम्हाला काय भेटलो नाही आहे, विकासाच्या मुद्द्यावरती बोलायला सांगा. तुम्ही तुम्ही जनतेचे तिसरे डोळे आहात. मी सकाळी आज पण काल पण पावणे सहाला झोपलो, साडेपाचला, साडेआठला उठून परत उठून उठून म्हणजे उठवायलाच येतात, भाऊ गर्दी झाली आणि हजारोच्या संख्येने घरी येतात. मला कुणाला काय बोलायला चान्सच नाही हो, मी रोज असा याच्या मूडमध्ये असतो. खरं आता माझे तीन दिवस झाले माझ्यावरती टीका टिप्पणी चालू झाली. मागच्या इलेक्शनला पण हेच केलं, आता पण हेच करतात आहे. अरे विकासावरती बोला ना, विकासावरती बोला ना. तुम्ही काय केलं, तुमचे तेवढे पदं भेटलीत, आमदार एकदा दोनदा तीनदा, तुमच्या घरात तीन वेळा खासदारकी, चार वेळा खासदारकी, त्यावरती बोला ना. तुमच्या पण दुसऱ्या पण घरामध्ये तीन तीन वेळा आमदारकी दिली. हे घरांशाही तुम्ही काय कुठल्या सामान्य माणसा शेतकऱ्यांनी काम करू नये की समाजकारण करू नये की राजकारण करू नये असं वाटते. खरं मी खूप भयभीत झालोय. आत्ता एक मी एकाने सांगितलं की भाऊ मी सावर्ड्यात जाऊन काय ते धमकावतो, कधी करू रे माझी आई. मी पाच वर्ष वेड्यासारखा दोन हजार एकोणीसचा पराभव स्वीकारून आमदार राजेश पाटील साहेबांना शुभेच्छा दिल्या आणि सांगितलं, त्यांनी पण मला शुभेच्छा दिल्या, भाऊ तुमचं सरकार आलं म्हणून. खरं माझं काही झालं नाही, सरकार आमदार पण गेली, सरकार पण गेलं आणि मुख्यमंत्रीपद गेलं. कारण मी खचलो नाही का चंदगड विधानसभेच्या मायमाऊलींनी, माझ्या वडीलधाऱ्यांनी आणि आदरणीय आमचं चंदगड तालुक्याचं भाग्यविधाता परमानंद पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आज जो एवढा प्रचंड सतरा हजारचं मताधिक्य भेटलं त्याची किंमत होत नाही आहे.
आणि आता खरोखर सहा मिनटं वाचलेत, दोन मिनिटांमध्ये मला मुद्दे मांडायचे आहेत. आज मी अपक्ष अपक्ष असून मला पक्षाच्या शरद पवार साहेबांचे पण निरोप आले, सगळे आले, वेटिंग थांबले. तुम्ही सांगितलं बाबा फक्त तुम्ही झोपून राहा घरी, आम्ही तुम्हाला पन्नास लीटर आमदार करतो. खरं मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि आदरणीय आमचे chandgad तालुक्याचे भाग्य आदरणीय अण्णा परमू आमचे नेते आहेत आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली सगळ्या निवडणुका, ही निवडणुका नाही सगळ्या निवडणुका. आणि एकच मला आवर्जून बोलायचं आहे, एका व्यक्तीबद्दल एवढे पक्ष, जे राष्ट्रीय पक्ष, महाराष्ट्रातले सर्व सन्माननीय पक्ष, राजसाहेब ठाकरे साहेबांचा पक्ष, उद्धव साहेबांचा पक्ष, एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष आणि हे तीन मातंबर पक्षांनी मला सपोर्ट केला. फक्त विकासाच्या मुद्द्यावरती आदरणीय गंगाधर वसकुटे साहेबांनी सपोर्ट केला. आज बाबासाहेबांचे आपले लाडके आमचे मित्रबंधू अडकुळे साहेबांनी सपोर्ट केला, नेसरीचे सरपंच सपोर्ट केला, शेतकरी संघटनेने सपोर्ट केला. आज कितीतरी संघटनेने भरभरून सपोर्ट केलेत, आशीर्वाद दिलेत. फक्त विकासाच्या मुद्द्यावरती मी सांगितलं बाबा आपल्याला फक्त विकास करायचा आहे, डोक्यात काय नाही आहे. आणि माझी आखणी सर्व करून बसलोय मी. म्हणजे तुम्हाला जे स्वप्न दाखवलं की बाबा काय नसते वेळी एकशे तीन कोटीचा विकास निधी मी दिला. आणि आपल्या कोवाड भागात पण एक आणि मुद्दा मला आवर्जून बोलायचा आहे. सर्व घाईघाईत माझं मनस्थिती माझी पण आता काय बोलून काय नवस झाले, कारण इथे बसलेले सर्व सन्माननीय माझे कोवाडवासी आणि या पंचक्रोशीतले सगळेच माता भगिनी, माझे वडीलधारी बंधू भगिनींनो, आज मला खूप काय बोलायचं होतं तुमचं एवढं सर्व हे सर्व वैभव बघून खरं वेळेचा अभाव आहे आणि मी काय करत नसतो माझ्या ते आरोप होतात. तर आता परत बघून सुद्धा मग म्हणतील की बस माहिती पडून सुद्धा करतील. आणि आता काय आरोप होतील तर अण्णा अठ्ठ्याऐंशी वर त्यांच्यावरती होऊ दे, काय गुन्हे बिन्हे दाखल तर अण्णावरती होऊ दे, काय टेन्शन नाही, त्यांचं कोण काय वाकडं करत नाही, थोडं माहिती आहे. खरं वास्तव काय, अरे तुम्ही तुमच्याकडे एवढं झाल्यानंतर तुम्ही ह्या चाळीस वर्षाच्या राजकारणामध्ये तुमच्या घरात एवढी पदं आली, तुम्ही किती हॉस्पिटल आणले, किती कॉलेज आणले, आज मुली दहावी बारावी कॉलेज शिकतात त्यांच्याकडे किती कॉलेज आणलेत, किती तुम्ही रोजगार आणलात, किती तुम्ही व्यायामशाळा केली किती आणलेत, किती तुम्ही स्पोर्ट्स अकॅडमी तालमी केलात, किती तुम्ही कारखाने उभे केलेत, तुम्ही किती याच्यावरती बोला ना. तुम्ही उठला की बाबा तुमचे ठरलेले आमदार फिक्स आहेत, एक कारव्यामध्ये, एक आळकूरमध्ये आणि एक नूलमध्ये, त्यांच्याशी तुम्ही काही बोलत नाही. हा जो कारखाना तुम्ही बंद पाडला. आणि विचार करतो तर अण्णासारखा जर व्यक्ती आज या chandgad तालुक्यामध्ये त्याचा जन्म झाला नसता आणि आमदार तुम्ही नसता केला आणि आणि जर मंत्री नसते झाले तर काय खरं नव्हतं. हे पाणी साठवून जे अण्णांनी धरणं आणि तलाव केले, पुन्हा आज आपल्या दूध डेअरी पतसंस्था सेवा सोसायटी आणि सगळे तुम्हाला हे चारा पाणी आणि पीक पाणी दिसते अण्णांचं, याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. आणि असा नेता पुन्हा आपल्या भागामध्ये होणार नाही. आज त्यांचा वयाचा आदर तरी करा आणि त्यांना मान सन्मान द्या, कारण का त्या व्यक्तीने आज पण पायामध्ये भिंगरी लागून आज फिर फिरतात. आज सगळ्या सुखादुखामध्ये अण्णा पहिला पोचतात. आणि मी समजतो माझी लायकी पण नाही अण्णांच्या सोबत काम करायला, एवढ्या स्पीड अण्णांचं आहे. अण्णा सभा सोडतात, खरे का घराचं मूर्ती आलं सुद्धा अण्णा पहिला तिथे पोचतात. अण्णांचा सभा बघून आज मी त्यांचा आदर्श घेऊन काम करायला बघतोय, कारण अण्णासारखं काम मी करू शकणार नाही. एवढंच सांगतो की आज आदरणीय आमचा आराध्य दैवत म्हणणार ना की दैवत म्हणेन की ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून मी आज मी ज्या राजकारणात उतरलो, आज महाराष्ट्र माथाडीचा अध्यक्ष आहे, आज माथाडीचे बावीस ऑफिस आहेत आणि मुंबई बेस्टचा अध्यक्ष आहे, तीन ऑफिस आहेत पंचवीस, आणि माझी स्वतःचे तीन ऑफिस असतील अठ्ठावीस. एवढं केल्यानंतर आम्हाला वेळ काय नसतो. आम्ही गाडीमध्ये आजच्या परिस्थितीमध्ये भाकरी कुस्करून डाळीत पण टाकतो, भाजी टाकतो, भात पण टाकतो आणि चमच्याने खातो. स्पेशल डिश त्याला तरी पण लोक काय काय बोलतात बरं वाटत. आणि मला एवढंच बोलायचं, अण्णा दोन मिनटं वाचलं, तुम्ही दहा मिनटं बिंदास बोला, काय होतं आम्ही शेटच्या खाली जातो. कारण अण्णा आज chandgad ग्रामपंचायतून आणली, मी आणली, आपण आणली, निवडून दुसरं दिलं, दौलत बंद पडला, सुरू केला, तो माझ्या उमेदवार उभे राहिला. आज कोहाडच्या भागामध्ये जे पुराणे घातलं होतं, वेढलं होतं, तर आमचे व्यापारी सर्व सगळं झालं. तर त्यावेळेला आदरणीय चंद्रकांत पाटील साहेबांनी मोठा निधी आणि मी माझ्या स्वामी प्रतिष्ठेच्या माध्यमातून ह्या दरामध्ये मोठा जेवढं होईल तेवढं दिलं हो. खरं त्यावेळेला मताधिक्य असं मी मतासाठी नव्हतं दिलं आणि मी अपेक्षित पण नव्हतो उमेदवार आहे, का तुम्ही मला आशीर्वाद दिला नाही काय माहीत नाही. आणि तुमच्या गॅरेजवरती जे पंधरा लोक की चौदा लोक होती ना पुरामध्ये हेलिकॉप्टर घेऊन गेलं, तो माझा फोन होता आणि विजय कडूकरनी मला सांगितलं होतं. आणि मी देवेंद्र फडणवीस सांगितलं, साहेब अशी जी परिस्थिती आहे आणि असं असं साहेबांनी त्यांचं हेलिकॉप्टर पाठवलं आणि तेव्हा ती चौदा लोक वाचली. कारण मी बघत बोलत बघत नाही, ते आपले कर्म करत राहायचं, नियती साफ ठेवायची, नियती फळ देते. आज माझे काही नाही हो, तुमच्या चपलाचं ढीग शिवाय काही नाही आहे. कारण विकास कामं करून दाखवायचं असते. विकासाबद्दल तुम्ही बोला ना, मी तुमच्या नाही तर एकदा बोललो होतो पत्रकार बांधवांना की सगळ्यांना एक पाचशे उमेदवार बसवा. आता ते पावसाळ्यामध्ये बेडके येतात तसे आले, पाच वर्ष दिवस रात गल्ली गल्ली गाव आणि गाव फिरतोय, लॉकडाऊन असू दे, करोना काळ असू दे, सगळ्या गोष्टी बघतोय, मेडिकल कॅम्प असू सगळं बघतोय. अण्णा टाइम झालाय, माझ्या पत्रिका तुम्हाला दिलेत, पुस्तक दोन दिवसात येईल, ते पत्रिका वाचा, त्यामध्ये गावाने गाव दिले, सोळाशे करोड नाही दिले, त्यांनी खोटं बोलला म्हणून सोळा का सोळावा क्रमांक मला भेटलाय आणि बुडका भेटलाय. आणि हे सगळे फांदे आहेत, हे गळणार आहेत, उडून जाणार आहेत आणि आपला गुलाल गुलाल फिक्स झालाय, कुणी शंका नाही. मात्र.
बारा एक पर्यंत वाट बघायला लोक, हे लक्षात असू द्या. खरं काय आहे, काम करतोय काम. सकाळी पाच साडेसहा साडेसहा पासून रात्री दोन पर्यंत गर्दी असते, बारा एक पर्यंत काम करतोय. आज कुटुंब सोडून हे कुटुंब म्हणून काम करतोय. आज दोन मुली माझ्या आलेत, नातीला बघायला पण वेळ नाही. खरं आज मला जे जे करायचंय त्याच्यात लिहिले आणि एक पुस्तक आले खास कोवाडकरांसाठी. मी वाटायला पण येईन वेळ काढून. खरं हे पुस्तक वाचा, नंतर मतदान करायचं की नाही करायचं ते तुम्ही ठरवा. खरं एक सांगतो, सगळ्यांना संधी दिलात, एक संधी मागतो मी, भीक मागत नाही. तुमची सेवा, तुमच्या मुलांची, आमच्या बहिणींची, माझ्या आईंची मला सेवा करायची संधी द्या. मला देवाने खूप काही दिलं, फक्त एक माझं एक आमदारकी जर भेटली असती तर मी मा-, पाच वर्ष मागे गेलो आणि चंदगड विधानसभा दहा वर्ष मागे गेला. हे नेते मंडळीचे दहा दहा मंत्री येतात ना, मुख्यमंत्री, गृहमंत्री, दोन वेळा आणि तुमच्या कोवाडच्या तेव्हा आता साडेपाच कोटी निधी दिला. मी चमकायला नाही आलो, लगेच बॅनर बिनर लावून तुम्हाला बोलवलं नाही. मी निटूच्या देवस्थानाला मी साडेतीन कोटी रुपये सामान आणलं. कारण मला काम करायचंय, मला विकास करायचा आहे, खूप ला-, अ, हे करायचंय. आता दहाला दोन मिनिटं थांबलेत म्हणून मी जय हिंद जय महाराष्ट्र. माझे पुस्तकं वाचा आणि त्यानंतर मला मी जे केले ते लिहिले आणि जे करायचे ते मी मांडले. एवढंच माझ्या माऊलीनं, ज्यांना वाचता ते वाचून घ्या. आणि जय हिंद जय महाराष्ट्र.